The Daily Update News.
Yavatmal जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्थेला सन 2024-25 या आर्थिक वर्षात 7 कोटी 33 लाखांचा निव्वळ नफा झाला असून संस्थेच्या ठेवीत वाढ झाली असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष महेश सोनेकर यांनी दिली. यवतमाळ जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था यवतमाळ रजिस्टर नंबर 109चे एकूण 10,632 सभासद असून संस्थेने आपल्या सभासदांना 252 कोटीचे कर्ज वाटप केले असून संस्थेचे सभासद भाग भांडवल 36 कोटी 13 लाख रुपये असून राखीव निधी 41 कोटी आहे. संस्थेकडे आज रोजी 337 कोटी 90 लाख रुपयांच्या ठेवी असून संस्थेची इतर बँकांमध्ये 166 कोटी 79 लाखाची गुंतवणूक आहे. संस्थेचे स्वतःचे सुसज्ज मंगल कार्यालय असून यवतमाळ, दारव्हा, पुसद व वणी येथे स्वमालकीचे सुसज्ज कार्यालय आहे. तसेच सभासदांच्या सोयीकरिता आर्णी व पांढरकवडा येथे शाखा सुरू करण्यात आलेल्या आहेत. संस्थेकडून सभासदांना अधिकतम 50 लाखापर्यंतचे कर्ज आजच अर्ज तुरंत कर्ज बँक खात्यात जमा करण्यात येते. संस्था ही आज रोजी पूर्णपणे स्वबळावर असून आज रोजी संस्थेकडे बँकेचे कुठलेही कर्ज नाही. संस्थेने ठेवीवरील व्याजदरात वाढ केलेली असून अधिकतम व्याजदर 10% आहे. संस्थेकडून दरवर्षी 10वी, 12वी तसेच JEE, नीटमध्ये प्रावीण्य प्राप्त आणि MPSC तसेच UPSCमध्ये पात्र ठरलेल्या सभासदांच्या गुणवंत पाल्यांचा सत्कार, वृक्षसंवर्धन, दुर्धर आजाराकरिता मदत आदी सामाजिक उपक्रम राबवले जातात. आर्थिक वर्षात सभासदांना 3,10,000ची मदत निधी देण्यात आली आहे. सभासद कुटुंब आधार योजनेअंतर्गत मागील आर्थिक वर्षात 15 मयत सभासदांचे वारसास प्रत्येकी 6 लाख रुपयाप्रमाणे 90 लाख व DCPS अधिकार धारकांचे वारसांना 12 लाख याप्रमाणे 8 सभासदांचे वारसांना 96 लाख रुपये असे एकूण 1 कोटी 86 लाख रुपयांचे वाटप केले आहे. त्याचप्रमाणे संस्थेने सभासदांचा 30 लाखांचा अपघाती विमा उतरवला असून या अंतर्गत अपघाती मृत्यू पावलेल्या 2 सभासदांचे वारसास 50 लाख रुपयांचे क्लेम देण्यात आले. संस्थेने चालू आर्थिक वर्षात सभासद अपघाती विम्याचा हप्ता रुपये 980 वरून रुपये 900 करून सभासदांची 80ने बचत केली आहे. संस्थेने सर्व सभासदांचे बचत खाते उघडले असून या वर्षापासून लाभांशाची रक्कम त्यांच्या बचत खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. संस्थेने सभासदांच्या कामांना गती येण्यासाठी RTGS, NEFT, net banking सुविधा सुरू केली असून सभासदांना घरीच मोबाईलद्वारे आपल्या कर्ज खात्याविषयी तसेच इतर जमा रकमेची माहिती मिळणार आहे.
सभासदांना मोबाईलद्वारे आर्थिक व्यवहार करता येणार आहे. संस्थेमध्ये अल्पदरात लॉकर सुविधा उपलब्ध आहे. तरी सर्व नागरिकांनी, सभासदांनी लाभ घ्यावा. तसेच सभासद हिताच्या दृष्टीने आगामी काळात काही नाविन्यपूर्ण योजना आणण्यासाठी संचालक मंडळ प्रयत्नशील असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष महेश सोनेकर यांनी दिली. या पत्रकार परिषदेला उपाध्यक्ष संजय गावंडे, सचिव संजय बिहाडे, संचालक पोपेश्वर भोयर, मुकेश भोयर, शरद घारोड, विनोदकुमार कदम, अशोक चटप, गजानन पोयाम, तुषार आत्राम, नदीम पटेल, प्रदीप मोहटे, अभिजित ठाकरे, स्वप्नील फुलमाळी, विलास टोंगे, सचिन ठाकरे, तेजस तिवारी, सुनीता गुधाणे, विजय राऊत, सरव्यवस्थापक मारुती राजगडकर आदी उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.